नमस्कार मैत्रिणींनो, Vira फॅशन डिझायनरमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज इथं ब्लाऊजच्या बॅक साईडची छान अशी ट्रेंडिंग डिझाईन बनवायची आहे. त्याच्यासाठी मी अस्तर हा तयार करून घेतलेला आहे आणि मेन कपड्यावर ठेवून पिना लावून घेत आहे.
पिना लावून घेत आहे.
पूर्ण तयार उंची आहे तयार तेरा इंच, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या डिझाईनसाठी दोन इंच एक्स्ट्रा वाढवायचं आहे.
पूर्ण.
मुंडा घेतलेला आहे साडेपाच इंच आणि शोल्डरही शोल्डर घेतलेला आहे साडेचार इंच. अठ्ठावीस इंचचा ब्लाऊजचा पॅटर्न आपल्याला घेतलेला आहे. त्याच्यासाठी छाती घेतलेली आहे सात इंच आणि कमर घेतलेला आहे साडेसहा इंच. डिझाईनसाठी आपल्याला खालच्या साईडला तीन इंचावर दोन खुणा करून घ्यायच्या आहेत आणि ती पट्टी आपल्याला वेगळी तयार करायची आहे. बॅक साईडची डिझाईन आहे त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये एक इंच ॲड न करता दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. फ्रंट साईडची कटिंग वेगळी करायची आहे आणि बॅक साईडची वेगळी. तीन इंचावर खूण करून घेतलेली आहे. गळा घेतलेला आहे मी साडेनऊ इंचाचा आणि इथं आपल्याला पट्टीने आकार तयार करून कापून घ्यायचा आहे. इथं मी तिरकस आकार तयार करून घेत आहे. खालच्या बाजूला अडीच इंच किंवा तीन इंचाची आपण पट्टी घेऊन घ्यायची आहे आपल्या आवडीनुसार. खालच्या साईडची तीन इंचाची पट्टी ही वेगळी कापून घ्यायची आहे आणि वेगळी करून घ्यायची आहे. गळ्याची कटिंग करून घ्यायची आहे. पिना लावून कापड बारीक असल्यामुळे सरकत असल्यामुळे ते मी पिना लावून घेतलेले आहेत. तिरकस केलेला भाग आपण कापून घ्यायचा आहे आणि याच्यावर अस्तर ठेवत असताना आपल्याला इथं पायपिंग वगैरे काहीच करायची नाही, त्याच्यामुळे मेन कपड्याचं फॅब्रिक आहे ते बरोबर ठेवताना अस्तर बा मागच्या साईडचं बाहेर येणारी बाजू वरच्या बाजूला ठेवायची आहे आणि वरून अस्तर ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बरोबर अस्तर ठेवून घ्यायचं आहे. आपल्याला इथं पायपिंग वगैरे करायची नाही आहे. गळा वगैरे सर्व मधूनच शिलाई मारून घ्यायची आहे. इथं आपल्याला पिना लावून पॅक करून घ्यायचं आहे. बारीक कापड असल्यामुळे ते सरकत सरकतं. इथं आपल्याला बरोबर अशी शिलाई मारून घ्यायची आहे कडेकडेने. कोण्यांना बरोबर शिलाई देऊन घ्यायची आहे.
मुंड्याला आणि फिटिंगच्या जागेवर आपल्याला शिलाई द्यायची नाही, ती नंतर पलटवून झाल्यावर शिलाई मारायची आहे. दोघही बाजूंना आपल्याला अशाच प्रकारे बाहेरून शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आणि पूर्ण कट मारून घ्यायचे आहे. मात्र कोपऱ्याच्या जागेवर आपल्याला बरोबर मध्ये सेंटरला कट मारायचा आहे. जिथं कोने येतात तिथं कोण्याच्या मध्ये सेंटरला कट मारायचा आहे, म्हणजेच पलटवताना कोने बरोबर बाहेर यायला पाहिजे. पूर्ण बाजूंनी आपल्याला बारीक कट मारून घ्यायचे आहेत. दोघही बाजूंना कट मारून आपल्याला एखाद्या कोण्याच्या साहाय्याने किंवा एखाद्या पिन वगैरेच्या साहाय्याने कोने बरोबर बाहेर काढून घ्यायचे आहेत. दोघं दोघं बाजूंना आपल्याला असेच पलटावून बरोबर कोने बाहेर काढून घ्यायचे आहेत, एखाद्या पिनच्या साहाय्याने वगैरे. असे कोने बाहेर दोघंही पॅटर्नना आपल्याला असंच करायचं आहे. मी दोघं बाजूंना कोने बाहेर काढून घेतलेले आहेत आणि वरून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे किंवा
आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे किंवा.
किंवा आपण तिच्यावर त्याच्या प्रेसही करू शकतो. पूर्ण कडेकडेने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. दोघंही बाजूंनी आपल्याला तसंच करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता राहिलेल्या बाजूवर पण शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा भाग हा कटिंग करून घ्यायचा आहे. या डिझाईनसाठी आपल्याला आपण जेव्हा पॅटर्न तयार करतो तेव्हा एक इंच वाढवतो, पण आपल्याला या बॅक साईडला दोन इंच वाढवायचं आहे. दुसऱ्याही बाजूला आपल्याला तसेच कडेने शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपला मुंढ्याला आणि फिटिंगच्या बाजूला राहिलेल्या भागाला शिलाई मारून एक्स्ट्राचा भाग हा कटिंग करून घ्यायचा आहे.
दोघंही बाजू बरोबर ठेवून कोणे कसे आलेले हे चेक करून बघायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तीन इंचाची आपण तयार केलेली पट्टी आहे तिच्यावर अस्तर हा उलट्या बाजूने ठेवून घ्यायचा आहे आणि अस्तरही आपल्याला नंतर पलटवून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला आपल्याला अस्तर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. आधी चेक करून घ्यायचं आहे बरोबर. अस्तर पलट आपल्याला पलटून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला वरच्या बाजूला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. पाव इंच किंवा अर्धा इंचावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला वरून दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई देत असताना ती आपल्याला अस्तरच्या बाजूला द्यायची आहे. म्हणजेच आपण आधी शिलाई केलेली आहे ती आपल्याला अस्तरच्या बाजूला फोल्ड करून वरून दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. नंतर हाताने छान असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि वरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला सर्व बाजूंनी शिलाई मारून घ्यायची आहे, चारही बाजूंनी. खालच्या बाजूला आपल्याला नंतर पट्टी जोडून हात शिलाई करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तिथं आपल्याला पट्टी लेस लावून घ्यायची आहे. जर आपल्याला तिथं पायपिंग करायची असेल तर तुम्ही पायपिंगही करू शकता, पण मी इथं लेस लावून घेत आहे. आपल्या आवडीनुसार आपण लेस किंवा पायपिंग कोणतंही करू शकतो. लेसवर आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. मी डबल शिलाई मारून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथंही पूर्ण लेस लावून घ्यायची आहे. लेस लावताना ही कोण्यांना बरोबर ठेवून बरोबर अशी लावून घ्यायची आहे. कोणे हे आपले मुडायला नाही पाहिजे. इथंही आपल्याला लेसवरती ही डबल शिलाई मारून घ्यायची आहे.
तशाच प्रकारे दुसऱ्या बाजूलाही आपल्याला तशीच लेस जोडून घ्यायची आहे आणि डबल शिलाई ही मारून घ्यायची आहे. आपल्याला फक्त एवढ्याच भागावर लेस लावायची आहे, कारण खालचा भाग हा आपण तीन इंचाची पट्टी केलेली आहे तिथं जोडला जाणार आहे. दोघंही भाग बरोबर ठेवून बघायचे आहेत. शिलाई करताना आपल्याला बरोबर आपण त्याच मापाची खालची पट्टी कापलेली आहे तीन इंचाची, म्हणून ती आपल्याला काठापासून जोडून घ्यायची आहे आणि लेस लावलेली बाजू ही वरती ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर वरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पट्टी ही लेस लावलेली पट्टी ही वरच्या बाजूला ठेवून घ्यायची आहे आणि बरोबर मध्ये सेंटर शिलाई मारून घ्यायची आहे. तिथंही आपल्याला डबल शिलाई मारली तरीही चालेल आणि एक शिलाई मारली तरीही चालेल. खालच्या बाजूला आपल्याला दीड इंचाची पट्टी तयार करून शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिथं हात शिलाई करून घ्यायची आहे. त्या पट्टीला वरून आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. अस्तरच्या बाजूला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि तिथं आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजेच पट्टी छान अशी फोल्ड होते. हाताने छान प्रेस करून घ्यायची आहे. तीच पट्टी थोडीशी दुमडून घ्यायची आहे आणि वरून आपल्याला कच्ची शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर आपल्याला ती उसून तिथं हाताने हात शिलाई करून घ्यायची आहे. इथं आपल्याला डाट द्यायचा नाही, त्याच्यामुळे आपल्याला तिरकस इथं डाट द्यायचा नाही, त्याच्यामुळे आपल्याला डाटचा जो पॉईंट आहे अर्ध्या इंचावर आपण मोजलेला असतो तो आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरला आपण जिथं कोने काढलेले आहेत गळ्याजवळ इथं आपण बटनही लावू शकतो किंवा मणीही लावू शकतो. तिथं मी तीन मणी हे जोडून घेत आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की कळवा.
मणी थोडेसे डबल शिलाई करून आपल्याला पॅक करून घ्यायचे आहेत. गाठ मारून घ्यायची आहे. ब्लाउजची ब्लाउजची डिझाईन कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.